नमस्कार, मी डॉक्टर यश वेलणकर आणि तुम्ही पाहत आहात Mindfulness for health हे यूट्यूब चॅनल. या चॅनलमध्ये आपण भावनांचं इंद्रधनू पाहत आहोत. माणसाच्या मनात भावनांच्या वेगवेगळ्या छटा निर्माण होतात आणि या सर्व भावना निर्माण होणं हे नैसर्गिक आहे. मात्र ज्यावेळी कोणतीही भावना अधिक काळ राहते, अधिक तीव्र होते किंवा वारंवार निर्माण होते, त्यावेळी त्याला भावनिक त्रास, इमोशनल डिसऑर्डर असं म्हटलं जातं. आणि हे जर टाळायचं असेल असेल तर ते कमी करायचं असेल तर आपल्याला आपल्या मनात निर्माण होणाऱ्या भावनांना ओळखता यायला हवं, त्याला नाव देता यायला हवं. याचसाठी आपण भावनांच्या छटांमधले हे जे विविध रंग आहेत, सूक्ष्म फरक आहेत आणि वेगवेगळ्या भावना आहेत त्या नीट समजून घेत आहोत. या व्हिडिओमध्ये आपण भावना समजून घेणार आहोत चिंता. गेल्या व्हिडिओमध्ये आपण भीती समजून घेतलेली आहे. भीती आणि चिंता या खूप साम्य असणाऱ्या भावना आहेत, खूप जवळजवळच्या भावना आहेत. भीती असते त्या माणसाला चिंता देखील असते आणि चिंता असते त्याला भीती असते आणि सर्वसामान्य सर्वांना चिंता आणि भीती या दोन्ही भावना कधी ना कधी असतात. भीती आणि चिंतामध्ये फरक असा आहे की ज्यावेळी वास्तवात काहीतरी धोका असतो तो धोका आपला मेंदू ओळखतो आणि त्यावेळी प्रतिक्रिया करतो आणि त्या धोक्यापासून पळून जाण्यासाठी शरीरात अनेक बदल होतात. त्यावेळी मनात जी काही भावना असते तिला आपण भीती असं म्हणतो. उदाहरणार्थ समजा मी रस्त्यानं चाललो आहे आणि आणि माझ्या मागे कुत्रा भुंकत लागला आणि तो कुत्रा भुंकत माझ्या अंगावर येतोय हे पाहिल्याबरोबर छातीत धडधडायला लागतं आणि मी वेगानं पळतो, उडी मारून त्या कुत्र्यापासून स्वतःचा बचाव करतो. ही ही झाली भीती, ही भावना. आता ज्यावेळी मी माझ्या घरात बसलेला असतो, आजूबाजूला कोणताही कुत्रा नसतो, पण उद्या सकाळी मला पुन्हा त्या रस्त्यानं जायचं आहे आणि त्यावेळी ते कुत्रं तिथे पुन्हा असेल. आता या कुत्र्यापासून स्वतःचा बचाव कसा करायचा याचा विचार ज्यावेळी मी करतो त्यावेळी माझ्या मनात जी भावना असते ती चिंता. म्हणजे चिंता ही बऱ्याचदा भविष्यामध्ये जो काही धोका असू शकतो, जे काही संकट असू शकतं असं आपल्याला वाटत असतं, त्यावेळी आपल्या मनात जी भावना असते ती चिंता असते. आणि वर्तमान क्षणातच ज्यावेळी तो धोका असतो त्यावेळी जी तीव्र भावना असते त्याला भीती असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे भीतीमुळे माणूस दचकतो, त्याच्या नकळत देखील तो दचकतो. चिंतेमुळे माणूस दचकत नाही, पण तरी देखील चिंतेमुळे देखील माणसाच्या शरीरात बदल होत असतात. भीतीमुळे हृदयाची धडकन, हृदयाचा वेग खूप अधिक वाढतो, चिंतेने देखील तो वाढतो, पण भीतीनं वाढतो तेवढा वाढत नाही. तर चिंता आणि भीती यामध्ये हा तीव्रतेचा सुद्धा एक फरक आहे. भीती ही अधिक तीव्र असते, चिंता ही अधिक काळ राहणारी असते. काही प्रमाणात चिंता ही देखील आवश्यक आहे, उपयोगी आहे. चिंता असेल तरच मी भविष्यासाठी काही ना काही तजवीज करू शकतो, योजना करू शकतो, नियोजन करू शकतो. रामदासांच्या चरित्रात अशी गोष्ट सांगतात की ते लहानपणी एका ठिकाणी लपून बसले होते आणि त्यांच्या आईने त्यांना विचारलं की इथे काय करतोयस तू? त्यावेळी ते म्हणाले, चिंता करतो विश्वाची. आता अशी विश्वाची चिंता करणं हे चांगलं आहे. आज ग्लोबल वॉर्मिंग, पाणी कमी कमी होत आहे, या सगळ्या ज्या समस्या आहेत याचं एक कारण आपण पुरेशी चिंता करत नाही आहोत भविष्याची. आणि अशी चिंता करत नसलो तर त्यामुळे ग्लोबल वॉर्मिंग टाळण्यासाठी जे उपाय करायला हवेत, पाणी वाचवण्यासाठी जे उपाय करायला हवेत, आपण खूप कचरा निर्माण करतो तो कमी करण्यासाठी जे काही उपाय करायला हवेत ते आपण योग्य प्रमाणात करत नाही, कारण त्याचं महत्त्व आपल्याला वाटत नाही. आणि म्हणूनच भविष्याची चिंता ही असायला हवी. मात्र चिंता ही प्रेरक भावना आहे. ही चिंता जोपर्यंत मला काही ना काही कृती करायला प्रेरणा देत असेल त्यावेळी ती उपयोगी चिंता आहे. नारायण ठोसर म्हणजे ते लहान बाळ, ते विश्वाची चिंता करत होतं आणि म्हणून मग त्याने आयुष्याचंच आपण कसं आयुष्य जगायचं याचा एक वेगळा निर्णय घेतला आणि त्याप्रमाणे ते आयुष्य जगले. त्यामुळे त्यांची चिंता ही उपयोगी चिंता आहे. आपली चिंता सुद्धा उपयोगी होऊ शकते जर आपण त्या चिंतेचे जे काही कारण आहे त्याच्यावर उपाय शोधला आणि एक कृती कार्यक्रम बनवला तर तर आपल्या मनात जी चिंता असते ती उपयोगी ठरू शकते. म्हणजेच ग्लोबल वॉर्मिंगसाठी सतत केवळ विचार करत जर एखादा माणूस राहिला तर त्यामुळे सुद्धा अँझायटी डिसऑर्डर होऊ शकते. माझ्याकडे असे क्लायंट आहेत की त्यांना हीच चिंता वाटत राहते की आता मुंबई बुडणार, सर्व समुद्राचं पाणी वाढणार आणि सगळीकडे पाणी येणार. हाच विचार सतत करत राहिली एखादी व्यक्ती तर तर त्या व्यक्तीला देखील जनरलाइज अँझायटी डिसऑर्डर अशी होऊ शकते. आणि त्यामुळे त्याला जी छोट्या छोट्या आपल्या आयुष्यातल्या ज्या काही गोष्टी आहेत तिथे लक्षच देता येत नाही, त्याच्या मनात सतत ते चिंतेचेच विचार येत राहतात आणि त्यामुळे त्याला छोट्या गोष्टींचा आनंद देखील घेता येत नाही. आणि त्यामुळे चिंता आणि उदासी या बऱ्याचदा एकाच माणसामध्ये दोन्ही भावना असतात. हे का होतं? तर एक तर एखादा माणूस सतत एखाद्या गोष्टीचा ज्यावेळी विचार करत राहतो पण पण त्यातून जर कृती कार्यक्रम त्याला काही निर्माण करता येत नसेल तर ते सतत विचार करत राहणं म्हणजेच ओव्हर थिंकिंग हेच या त्रासदायक चिंतेला जन्म देतं.
आणि त्यामुळे चिंता उपयोगी आहे केव्हा, ज्यावेळी मला त्या चिंतेचे जे काही कारणं आहेत त्याच्यावर मी काय काय करू शकतो, माझ्या नियंत्रणामध्ये काय काय आहे असा विचार मी करू शकतो आणि मी स्वतः काही कृती कार्यक्रम करू शकतो की वेफर शेंगदाणे घेत असतो तो कचरा मी कचरा कुंडीतच टाकेन, रस्त्यात कुठे टाकणार नाही. हे मला सजग राहून जर मी करू लागलो तर ती ग्लोबल वॉर्मिंगची जी काही चिंता निर्माण होते आहे त्याचा उपयोग झाला असं आपण म्हणू शकतो. आपल्याला तब्येतीची चिंता वाटत असते, काही आजार होतील अशी चिंता वाटत असते, ती जर सतत आपण विचार करत राहिलो तर त्या चिंतेमुळेच आजार अधिक निर्माण होत असतात. आणि हे जर टाळायचं असेल तर पुन्हा माझ्या नियंत्रणामध्ये काय काय आहे मी तपासणी करून घेऊ शकतो, ठरवू शकतो. दर सहा महिन्यांनी मी माझ्या शरीराची जी काही आत्ताच्या ज्या काही अद्ययावत चाचण्या आहेत त्या करून घेईन, माझी जीवनशैली बदलेन, मी अधिक गोड खात असेन तर ते गोड खाणं कमी करेन, मी अधिक बैठं आयुष्य जगत असेन तर मी रोज व्यायाम करेन. म्हणजेच मला माझ्या तब्येतीची चिंता वाटत असेल तर त्या संबंधीचा कृती कार्यक्रम मी बनवायला हवा आणि त्यानुसार तो प्रत्यक्षात आणायला हवा. त्या दृष्टीनं चिंता ही उपयोगी आहे. मात्र बऱ्याचदा माणसं सतत चिंतेचा केवळ विचार करत राहतात आणि असा सतत विचार करत राहिल्यामुळे देखील आपल्या मेंदूमध्ये जो भावनिक मेंदू आहे त्याची संवेदनशीलता वाढते आणि तो अनावश्यक प्रतिक्रिया करायला लागतो. या अनावश्यक प्रतिक्रिया केल्यामुळेच छोट्या छोट्या गोष्टीची सुद्धा चिंता वाटत राहते, मनात तेच विचार पुन्हा पुन्हा येत राहतात आणि आणि काही वेळा तर आपल्याला नक्की कसली चिंता वाटते याचंच भान राहत नाही. पण रस्त्यावर जायचं आहे, बाहेर पडायचं आहे, माणसांना भेटायचं आहे तर नको असे विचार मनात येत राहतात आणि त्यामुळे माणूस हे सगळं गोष्टी टाळायला लागतो. कार्यक्रम काही ठरवलेला असतो पण तो बाहेर पडतच नाही, कारण काहीतरी वाईट होईल, काहीतरी अभद्र होईल असं असे मनात विचार येत राहतात. हे जर टाळायचं असेल तर आपल्याला त्या भावनिक मेंदूची जी अतिसंवेदनशीलता आहे ती कमी करायला हवी. त्यासाठी दोन उपाय. एक तर चिंतेचा विचार आपण करतो आहोत असं लक्षात येईल त्यावेळी त्यावेळी वर्तमान क्षणात लक्ष द्यायला हवं. आणि म्हणूनच ज्यावेळी आपण चिंतेमध्ये आहोत असं लक्षात आलं की त्या चिंतेमधून बाहेर पडण्यासाठी असं सांगितलं जातं की आजूबाजूला असणाऱ्या तीन गोष्टी पहा, दोन आवाज ऐका, शरीराला स्पर्श कुठे होत आहेत त्याकडे लक्ष द्या आणि तोंडात आत्ता चव कोणती आहे त्याकडे लक्ष द्या. म्हणजेच वर्तमान क्षणात लक्ष दिलं की चिंतेचे विचार जे माणूस करत राहत असतो ते थांबतात.
मात्र यामुळे विचार येणं कमी होत नाही, ते विचार पुन्हा पुन्हा येत राहतात, कारण आपला भावनिक मेंदू प्रतिक्रिया करतो आणि त्यामुळे ते विचार निर्माण होत असतात. आता त्याची ही प्रतिक्रिया करण्याची सवय जर कमी करायची असेल तर ज्या ज्यावेळी चिंता वाटते त्या त्यावेळी शरीरात देखील बदल होत असतात आणि शरीरात जे बदल होत असतात ते माणसाला समजतच नसतात. मात्र माणसाचा भावनिक मेंदू त्या शरीरातल्या बदलांना देखील प्रतिक्रिया करत असतो. आता त्याची ही प्रतिक्रिया करण्याची सवय कमी करण्यासाठी ज्या ज्यावेळी चिंता मनात येत असते त्या त्यावेळी शरीरात जे काही बदल होतात त्याकडे जर माणसानं लक्ष दिलं आणि त्या बदलांचा सुद्धा काही वेळ स्वीकार केला, म्हणजेच प्रतिक्रिया केली नाही की की तो एक प्रकारे त्याच्या भावनिक मेंदूला प्रशिक्षण देत असतो की चिल्ड, कूल डाऊन, सतत अशी प्रतिक्रिया करण्याची गरज नाही. आणि असं प्रशिक्षण म्हणजेच असा सराव एखाद्या माणसानं वारंवार केला तर त्याला ही जी सतत वाटणारी चिंता, ज्याला आपण जनरलाइज अँझायटी डिसऑर्डर असं म्हणतो, ही बरी होऊ शकते. मात्र त्यासाठी माणसानं स्वतःच्या मनातल्या भावना ओळखला ओळखता आल्या पाहिजेत. माणसाला मनस्थितीकडे अधूनमधून लक्ष देण्याची जी काही एक गरज आहे ती पटली पाहिजे. आणि ज्या ज्यावेळी मनस्थिती अस्वस्थ असते त्या त्यावेळी शरीराकडे लक्ष द्यायचं आणि शरीरात जे काही जाणवतं त्याचा स्वीकार करायचा. हे तंत्र जर त्याने समजून घेतलं आणि प्रत्यक्षात आणलं तर त्रासदायक चिंता बरी होते आणि उपयोगी चिंता माणसाच्या मनात येत राहील आणि त्या चिंतेचा उपयोग तो भविष्याची तजवीज करण्यासाठी करू लागेल. आपल्या सर्वांच्या मनात असणाऱ्या अनावश्यक चिंता कमी होत अशा शुभेच्छा. धन्यवाद.